नमस्कार, मी सुप्रिया. आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. मी बनवते ओला जवळा. तर मी ते जवळा साफ करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा ताजा जवळा आहे आणि मी एका कढईमध्ये घालून याला वाफवून घेणार आहे, म्हणजे त्याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल. कढईमध्ये घातल्यानंतर त्याच्यामध्ये कोकम घालायचा, म्हणजे जवळ्याबरोबर कोकमसुद्धा शिजला जाईल. गॅस लावायचा आणि जोपर्यंत पाणी आटत नाही तोपर्यंत जवळा शिजू द्यायचा. एक साईडला मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि खलबत्त्यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण सालीसहितच घ्यायची आणि धुवून घ्यायची, म्हणजे लसणाला चव छान येते. ही लसूण थोडी जाडसर टेचून घ्यायची. मी लसूण टेचून घेतलेले आहे आणि इथे मी 3 कांदे घेतलेत आणि कांदेसुद्धा जाडसर चिरून घ्यायचे, जास्त बारीक चिरायचे नाहीत. कांदा जर बारीक चिरला तर तो जवळ्यामध्ये मऊ होऊन जातो, त्याच्यामुळे थोडा जाडसर चिरायचा. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेते. तेल गरम झालं की टेचलेला लसूण घालून घ्यायचा. तुम्ही बघू शकता मी हा लसूण अगदी जाडसर टेचून घेतलेला आहे, जास्त बारीक टेचलेला नाही. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आणि लसूण आणि कढीपत्ता परतून घ्यायचा. लसूण थोडीशी लालसर व्हायला पाहिजे. 4 हिरव्या मिरचीचे तुकडे घालून घेतलेत, ते सुद्धा लसणाबरोबर चांगले परतून घ्यायचे. लसूण थोडासा लालसर होत आला की त्याच्यामध्ये चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदासुद्धा फोडणीमध्ये 2 मिनटं परतून घ्यायचा, जास्त परतायचा नाही, अगदी 2 मिनटं परतला तरी चालेल. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि परत एकदा परतून घ्यायचं.
परतल्यानंतर 2 टोमॅटो चिरून घेतलेत, ते घालून घ्यायचे. टोमॅटोसुद्धा जाडसर चिरलेले आहेत. टोमॅटोसुद्धा कांद्यामध्ये 2 मिनटं परतून घ्यायचे. मसाले घालून घ्यायचे. अर्धा चमचा हळदी पावडर आणि 2 चमचे मालवणी मसाला. मसाले फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. जवळ्यातलं पाणीसुद्धा आटलेलं आहे आणि इथे मसालेसुद्धा चांगले परतून झालेले आहेत. तर हा जवळा आता फोडणीमध्ये घालून घ्यायचा. अशा पद्धतीने जर जवळा आपण आधी वाफवून घेतला, त्याच्यातलं पाणी आटवून घेतलं तर आपण जवळ्यामध्ये कांदा टोमॅटो घालतो तो जवळ्याच्या पाण्याने मऊ होत नाही. आणि आपण जर डायरेक्ट जवळा याच्यामध्ये घातला तर जवळ्याचं पाणी आटेपर्यंत कांदा टोमॅटो अगदी मऊ होतो. त्यामुळे जवळ्यातलं पाणी आटवून घ्यायचं आणि नंतर जवळा फोडणीमध्ये घालायचा, म्हणजे कांदा टोमॅटो जास्त शिजले जात नाही. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आणि 4-5 मिनटं चांगली वाफ येऊन द्यायची. झाकण ठेवायचं नाही, असंच ओपन 4-5 मिनटं शिजू द्यायचं. हा आपला मस्त ओला जवळा बनून तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा. हा जवळा आपण भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो. खूपच छान लागतो. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Bye bye.